महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे.
उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी, गेल्या 8 दिवसापासून आपण सर्वजण यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी गेल्या 13 वर्ष बंद असलेल्या आपल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याची या ठिकाणी निवडणूक आपणा सर्व सभासदांवर लादली गेली आणि ही लादत असताना समोरचे जे पॅनल प्रमुख आहेत ते या ठिकाणी वेगवेगळ्या वालगणा करत आहेत की निवडणूक समोरच्यांमुळं कशी बिनविरोध नाही झाली. पण मुळामध्ये ज्या मंडळींनी या ठिकाणी कारखाना सुरू असणाऱ्याच्या मागील 15 वर्षामध्ये आळीपाळीने वेगवेगळ्या पद्धतीने कारखान्याचे लचके तोडून चुकीच्या पद्धतीने कारभार करून या ठिकाणी आपला यशवंत बंद पाडला आणि तीच मंडळी या ठिकाणी पुन्हा आम्ही कशा पद्धतीनं यशवंत चालू करू शकतो या स्पर्धेची चढाओढ त्यांच्यामध्ये लागली होती. मित्रांनो, थोडक्यात या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शक केल्यामुळे आपण सर्वजण कंटाळलेला आहात, परंतु गेले 13 वर्ष आपण हा कारखाना चालू होण्याची वाट पाहिलेली आहे. आणखीन थोडा वेळ आपण या ठिकाणी सर्व वक्त्यांची भाषणं या ठिकाणी थोडक्यात होतील. कारखान्यासंदर्भात येत्या 9 तारखेला आपण मतदान करणार आहोत आणि ते मतदान करताना कबशी या चिन्हावरच का मतदान करायचं या संदर्भात मी आपणा सर्वांना थोडक्यात थोडीशी माहिती सांगणार आहे. ही सर्व माहिती सांगत असताना मित्रांनो, समोरचा जो पॅनल आहे त्या पॅनल प्रमुखांना गेल्या 4 दिवसापूर्वी मी काही प्रश्न विचारले होते की आपण सर्व सन्माननीय उच्च शिक्षित पॅनल प्रमुख नेते मंडळी आहात. मी त्या मंडळींना काही प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नाचं एकाही प्रश्नाचं गेल्या 4 दिवसामध्ये आप्पा त्यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही आणि गेल्या 15 वर्षाच्या कारभारातील हे उत्तर न देता त्यांनी खालच्या दर्जाची चिखलफेक या ठिकाणी केली की याला जमीन किती होती, तो काय करत होता, हा काय करत होता, कोण काय करत होतं याच्यावर कारखान्याचं भवितव्य अवलंबून नाही. पण आपण त्या संचालक मंडळामध्ये असताना आपण काय केलं आणि आपला मागचा इतिहास बघता आपण पुढं काय करणार आहोत हे सर्व सभासद मंडळींना या ठिकाणी माहिती आहे. मी त्यांना काय प्रश्न विचारले होते की समोरचे पॅनेल प्रमुख ज्यांचा कारखान्याशी कुठलाही संबंध नाही, फक्त निवडणुकीपुरते पॅनेल प्रमुख म्हणून त्या ठिकाणी येतात, त्यांना विचारलं होतं की आप्पा आपण सांगा, सिटीजन बँक या ठिकाणी कशी बंद पडली, आपला कारभार कशा पद्धतीने होता? ते सांगतायत की आम्ही अशा पद्धतीने चालू करू, तशा पद्धतीने चालू करू. गेल्या वर्षी आमच्या विकास नानांनी त्यांना धोबी पछाड देत PDC बँकेचं संचालक पद त्यांच्याकडून हिसकावून घेतलं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. पण 15 वर्ष नाना त्यांच्याकडे बँकेचे संचालक पद होतं आणि मग आपण PDC बँकेच्या माध्यमातून या कारखान्याला मदत करण्यासंदर्भात कुठली भूमिका घेतली याचं एक अवाक्षरही ते या 4 दिवसामध्ये आपल्याला सांगू शकले नाहीत. मगाशी वक्त्यांनी कारखान्याबद्दल सांगितलं, एक कामगार सभासद होते या ठिकाणी की आपला कारखाना 2500 टन असताना सुद्धा 3000 टन 3200 टनापर्यंत गाळप क्षमता या ठिकाणी त्याची चालत होती. मी समोरच्या नेतृत्वाला तोच प्रश्न विचारला की आपली गाळप क्षमता 2500 होती, 3200 पर्यंत गाळप क्षमता चांगल्या पद्धतीने चालत होतं. मग आदरणीय दत्तोबांना वारल्यानंतर फक्त कारखान्यावर 2.5 कोटी रुपये कर्ज होतं आणि मग ते कर्ज वाढवण्याचं पाप आपण केलं आणि मग ह्या विस्तारीकरण कारखान्याचं चुकीच्या पद्धतीने कशासाठी केलं याचं सुद्धा उत्तर मित्रांनो त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेलं नाही. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आप्पा त्यांना विचारला होता की शेवटी साखर निर्माण होत असते, ती साखर विकली गेली पाहिजे आणि त्यातून कामगारांची देणी, सभासदांची देणी भागवून या ठिकाणी कारखाना चालत असतो. काही साखर पोती एक्सेस शिल्लक असतात. आपल्या कारखान्यामध्ये एक्सेस असणारी साखर पोती त्या ठिकाणी सर्व संचालक त्या ठिकाणी सांगत होते की 1 लाख साखर पोत्यांचा ठराव त्या ठिकाणी झाला होता. मग मी त्यांना प्रश्न विचारला होता समोरच्या नेतृत्वाला की 1 लाख पोती साखर विकण्याचा जो ठराव झाला होता तर आपण 4.5 लाख पोती विकली, त्याला जबाबदार कोण? मित्रांनो त्याचंही उत्तर या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिलं नाही. आज 950 असणारा बाजारभाव 2600 वरती गेला. साखर विक्रीमध्ये आम्ही तुम्ही घोटाळा केला असं म्हणणार नाही, पण दूरदृष्टी जी शेतकऱ्यांच्या चुलीशी जे संस्था चालवत असतात, चुलीशी इमान ठेवून जी संस्था चालवायची असते ती दूरदृष्टी ठेवून चालवायची या ठिकाणी गरज असते आणि ती दूरदृष्टी नसल्यामुळे आपण 950 रुपयांनी विकलेली साखर नंतर लगेचच्या काळात 2650 रुपयापर्यंत त्याचा बाजार गेला आणि जवळपास 60 कोटी रुपयाचं आपल्या कारखान्याला आर्थिक असं नुकसान झालं. याला जबाबदार कोण? मित्रांनो याचंही उत्तर त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलं गेलं नाही. दुसरा विषय होता, हे समोरचे पॅनेल प्रमुख त्यातील एक पॅनेल प्रमुख आता सध्या नाही आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत. बाकीचे हे 2-3 पॅनेल प्रमुख गेल्या 15 वर्षामध्ये आलटून पालटून सत्तेत होते. पण मित्रांनो, मी प्रचाराच्या शुभारंभामध्ये सुद्धा आपणाला सांगितलं होतं की शेवटचे आदरणीय शिवाजी नाना घुले यांची संपूर्ण पॅनेल येण्याची सत्ता 1996 नंतर संमिश्र सत्ता या ठिकाणी येत गेली आणि त्या 15 वर्षाच्या काळामध्ये संमिश्र सत्ता आल्यामुळे जिरवाजिरवीच्या राजकारणामुळे यांनी त्याचे सह्यांचे अधिकार काढून घेणे, ह्यांनी त्याचे सह्यांचे अधिकार काढून घेणे, असा हा खेळ खंडोबा झाल्यामुळे 15 वर्षाच्या या खेळ खंडोबाला जबाबदार कोण? आपण ज्या पॅनेलमधून निवडून आलात त्या पॅनेलशी इमानदार न राहता चेअरमन लोकांचे सह्यांचे अधिकार का काढलेत, त्याचंही उत्तर सन्माननीय पॅनेल प्रमुखांनी आपल्याला या ठिकाणी दिले गेले नाही. दुसरं मित्रांनो, 24 एकर जमिनीचा विषय असेल, आज साखर कारखान्याची 227 एकर जमीन आहे, पण 24 एकराचाच का लिलाव झाला त्या संदर्भात आपण प्रश्न विचारले गेले होते. मी या ठिकाणी 2-3 व्हिडिओ आपणाला या ठिकाणी त्या माध्यमातून विचारलेल्या प्रश्नांसंदर्भात आणि समोरच्या पॅनेलचे जे चुकीचा कारभार आहे त्या संदर्भात आपणाला या ठिकाणी दाखवणार आहोत. आज आपण पाहतो समोरच्या पॅनेल प्रमुखांना आपण कधीही तुम्ही भ्रष्टाचार केला असं म्हणलं नाही, पण त्यांनी ते मनाला लावून घेतलं आणि उगीचच माझी वडिलोपार्जित किती जमीन होती, 1966 साली माझ्याकडे काय होतं, मी काय केलं होतं. मित्रांनो, माझी त्या पॅनेल प्रमुखांना, सन्माननीय पॅनेल प्रमुखांना विनंती आहे, तुमच्या घरची परिस्थिती आणि तुमची गाडी, बंगला, वाळूच्या गाड्या हे सभासदांना याच्याशी काही कर्तव्य नाही. आम्ही मायबाप सभासदांनी तुम्हाला मतदान रूपी पवित्र कार्य करून जे निवडून दिले, ते निवडून दिल्यानंतर आपण ज्या संस्थेत संचालक म्हणून काम करत असता, त्या संचालक म्हणून काम करत असताना, चेअरमन व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना त्या संस्थेशी इमानी एतबार राहून आपण काम करावं ही सभासदांची माफक अपेक्षा असते. आम्ही कष्ट करून 18 महिने कष्ट करून गाळप केलेल्या ऊसाला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव आम्हाला मिळावा. तुम्ही चारचाकीत गाडी फिरा नाही तर टू व्हीलरमध्ये कामाला या, आम्हाला काही कर्तव्य नाही, पण ज्या संस्थेत तुम्ही काम करता ती चांगल्या पद्धतीने चालावं एवढी फक्त माफक अपेक्षा या मायबाप शेतकऱ्यांची असते आणि या अपेक्षेला आपण पुरे पडला नाहीत. एक एक पॅनेल प्रमुख झाल्यानंतर एक एका टप्प्याने एकेकाला, जसं आपण कबड्डीची स्पर्धा असो नव्या दमाने एक एक टीम उतरवतात तसं एक एक पॅनेल बाह्या मागे सारून पुढे येतोय. मित्रांनो, आपण विचारलेल्या एकाही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी यांनी दिलं नाही. आणि कारखान्याविषयी अर्धवट माहिती असणारे ही मंडळी या ठिकाणी पुढे येऊन कारखाना चालू करण्याच्या वालगानं या ठिकाणी करतात. कालच एका केसरीनी पेपरला दिले की मी 2000 टनी कारखाना आप्पा या ठिकाणी चालू करणार आहे. मी आप्पा त्या माणसाला एवढंच विचारलं की संपूर्ण भारतामध्ये आप्पा मी या कारखानदारी क्षेत्रामध्ये जास्त तज्ज्ञ नाहीये, पण तुमच्यासारख्यांचं मार्गदर्शन इतर कसा अभ्यास करून या ठिकाणी माहिती घेतली की कारखाना हा चालू होताना 1250 मेट्रिक टन, 2500 metric ton, 3750 metric ton, 5000 metric ton आणि त्या पटीत चालू होतो. आमच्या या केसरी मित्रांनी 2000चं युनिट कुठून निर्माण केलं मला काही समजलं नाही. त्यांना त्याचा विचारला प्रश्न की हे 2000चं युनिट आणलं कुठून, तर त्यांनी दुसऱ्या दिवशी उत्तर न देता वेगळीच कल्पना केली की हा पैलवानचा शब्द आहे. मित्रांनो, पैलवान तुम्ही 5 वर्ष पाहिले की आपण आपल्या घरातले कॉन्ट्रॅक्ट घेताना मला कोणाच्या उखाळ्या पाखाळ्या काढायच्या नाहीत, पण आपण संचालक म्हणून जाताना त्या मायबाप शेतकऱ्यांचं हित न बघता, कारखाना कशा पद्धतीने चालतो हे न बघता वेगवेगळ्या नुसत्या फक्त वालगाना आणि घोषणा करत असता, जर आपण खरोखरच अभ्यास केला असता आणि त्या संचालक मंडळात चांगल्या रीतीनं काम केलं असतं तर 2000 टनांनी कारखाना चालू करल अशी तुम्ही वालगाना केली नसती. बरं, ती ही वालगाना तुमची बोलाची कडी आणि बोलाचाच भात आहे. गेल्या 8 महिन्यापूर्वी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीची या ठिकाणी निवडणूक झाली आणि ही निवडणूक लढत असताना आदरणीय प्रतापअण्णा गायकवाड असतील, विकास अण्णा दांगट असतील, प्रदीपदादा कंद असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढवत असताना दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार, कार्यक्षम आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल यांनी आम्हाला मदत त्या ठिकाणी नाना आपल्याला केली आणि हेच समोरचे काही पॅनेल प्रमुख मंडळी आपणा सर्वांना भाजप धार्जिन पॅनेल म्हणून त्या ठिकाणी हिनवत होते. खरं पाहिलं तर सहकारामध्ये पक्षीय राजकारण कधीच नसतं. सर्व पक्षीय एकत्र येऊन त्या सहकारातील ती संस्था जिवंत ठेवण्यासाठी काम करण्यासाठी चांगली मंडळी एकत्र येऊन काम करायचं असतं. पण समोरचे हेच जे पॅनेल प्रमुख मंडळी आहेत त्यांनी पक्षीय डिंडोरा पेटवला आणि ॲडव्होकेट राहुल दादांच्या विनंतीलाही न मान देता समोरच्या पॅनेलमध्ये उभे राहिले आणि समोरच्या पॅनेलमध्ये उभे राहून धोबे पछाट झाले आणि पराभूत झाले. आणि आज त्याच दादांचं नाव घेऊन सांगतायत की आम्ही दादांशी चर्चा करू आणि कारखाना सुरू करू. मित्रांनो, कारखाना सुरू करण्यासंदर्भात मार्केट समितीची निवडणूक झाल्यानंतर लगेचच आदरणीय प्रतापांनांच्या मार्गदर्शनाखाली विकास नाना असतील, प्रदीपदादा असतील, यांच्याबरोबर प्रकाशदादांनी ताबडतोब चर्चा केली की आपणाला हा यशवंत सहकारी साखर कारखाना खूप वर्षानं, 20 वर्षानं मार्केट कमिटीची या ठिकाणी निवडणूक झाली, तुम्हाला आम्हाला संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तर दादांचं एकच म्हणणं होतं की आता यशवंत सहकारी हा मायबाप शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपणाला चालू करायचं आहे आणि संपूर्ण मार्केट कमिटीच्या मदतीनं आपणाला यशवंत सहकारी कशा पद्धतीनं चालू करता येईल हे आपणाला त्या ठिकाणी करायला पाहिजे. पण काही मंडळींना आमच्यातीलच या ठिकाणी सभापतीपद झाल्यानंतर कारखाना कशा पद्धतीने चालू करायचं ह्या गोष्टी केल्या असताना त्यांना घरातले लोक संचालक कशा पद्धतीने करायचं याचं स्वप्न पडलं होतं. मार्केट कमिटीला त्यांच्या घरामध्ये वाद चालू होता, मी उभं राहायचं का तू उभं राहायचं, आणि तो वाद कुठेतरी शमून या ठिकाणी आता सभासदांच्या दृष्टीने काम करायची तुम्हाला संधी आली. त्यावेळेस परत घरातील व्यक्ती संचालक म्हणून निवडून देण्यासाठी या पॅनेलच्या विरोधात ज्यांनी तुम्हाला मार्केट कमिटीला विरोधात पॅनेल टाकला त्यांच्यासोबत युती करून या निवडणुकीला ते सामोरे गेलेत. समोरचे पॅनेल प्रमुख म्हणतात की हीच मंडळी बिनविरोधला तयार नव्हती, परंतु गेल्या 2 महिन्यापासून तुमची छुप्या पद्धतीने या ठिकाणी युती होऊन ही तयारी चालली होती. या निमित्ताने हे मला तुम्हा सर्वांना सांगायचंय. मित्रांनो, आपण पाहिलंय या ठिकाणी समोरच्या पॅनेल प्रमुखांना कुठलेच व्हिजन आणि कुठल्याच गोष्टीचं उत्तर या ठिकाणी त्यांनी आपणाला दिले नाही. मला आपणाला 3 व्हिडिओ या ठिकाणी 4 व्हिडिओ दाखवायचे आहेत. हे व्हिडिओ दाखवत असताना एक सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या डोळ्यात अंजन घालणारा ही जी मंडळी आदरणीय अण्णासाहेब मगरांनी उभ्या केलेल्या संस्था ज्यांनी बुडवल्या, हे बुडवण्याचं पाप त्यांनी केलं. त्यांनी या सर्व संस्था शेतकऱ्यासाठी स्थापन केल्या आणि हे पॅनेल प्रमुख म्हणतायत आपा की अण्णासाहेब मगर ज्या वेळेस खेड लोकसभा मतदारसंघासाठी खासदारकीला उभे होते त्या टायमाला त्यांनी शेतकऱ्यांना जी खतं वाटली होती ती बोगस पद्धतीने वाटली होती आणि त्याचे पैसे न आल्यामुळं हा कारखाना ही बाजार समिती कृषी ह्याचं खरेदी विक्री संघ अवसायनात गेला. म्हणजे ज्या अण्णासाहेब मगरांनी शेतकऱ्यांसाठी या संस्था स्थापन केल्या त्या मोडून तुम्ही खाल्ल्या आणि लाज नसल्यासारख्या अण्णासाहेब मगरांच्या नावाखाली आपण लपत आहात. हेच मला या ठिकाणी तुम्हा सर्वांना दाखवून द्यायचं होतं की अण्णासाहेब मगर संस्था बर्बाद करण्यासाठी नव्हते, स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी खतं वाटप केले नाही तर शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांचा पिकाचा दर्जा वाढवण्यासाठी खते बी बियाणे या ठिकाणी वाटप केलेले आहेत. पण तुम्ही संस्था विकण्याचं जो पाप केलेले ते अण्णासाहेबांच्या नावाखाली झाकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जनता तुम्हाला माफ करणार नाही. येत्या 9 तारखेला आपण सर्वांनी कपाशी या चिन्हावरती शिक्का मारून अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून आपली सर्वांची सेवा करण्याची या ठिकाणी संधी द्यावी. आणि निवडून आल्यानंतर जसं सर्व उमेदवारांनी या ठिकाणी आपल्या मनोगतात सांगितले की 5 वर्षात, पण किशोर शेठ 5 वर्षात नाही तर निवडून आल्यानंतर 10 तारखेला निकाल जाहीर झाल्यानंतर 11 तारखेपासून आपल्याला यशवंत सहकारी साखर कारखाना चालू करण्यासंदर्भात एका ठिकाणी काम करावं लागेल, तरच सभासद या ठिकाणी यानंतर आपल्याला माफ करेल, नाही तर आपणाला सुद्धा मी सर्व सभासदांच्या वतीनं, पॅनेल प्रमुखाच्या वतीनं आपणाला ग्वाही देतो की हा कारखाना जर आम्ही चालू करू शकलो नाही तर भविष्यात या ठिकाणी आम्ही तरुण आहोत, समोरची पॅनेलची जी मंडळी आहेत त्यांना इथून पुढे कुठले इलेक्शन लढवायचे नाही, ते फक्त बिझनेस करतायत. पण आम्ही तरुण मंडळी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आपणाला शिवछत्रपतींच्या समोर ग्वाही देतो की हा जर कारखाना आम्ही चालू करू शकलो नाही तर परत आयुष्यात या ठिकाणी कुठल्याही निवडणुकीला मतं मागण्यासाठी आम्ही तुमच्या समोर येणार नाही, अशी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.